श्री साईनाथ सेवा समिती, श्री साईनाथ मंदिर, वर्तकनगर इथे 38व्या वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा विशेष सोहळा शनिवारी 23 नोव्हेंबर ते सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात कार्तिक कृष्ण अष्टमी शनिवारी 23/11/2024 ते कार्तिक कृष्ण दशमी सोमवारी 25/11/2024पर्यंत साईनाथ मंदिराचा 38वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं रत्नाकर महाराज उर्फ योगानंदाचार्य स्वामी बदलापूर यांच्या आशीर्वादानं शनिवारी 23 तारखेला सकाळी 7:30 वाजता आणि श्री दत्तयाग यज्ञ आयोजित केला होता. तर शनिवारी दिनांक 23 तारखेला रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून प्रसाद लाडू वाटप करण्यात आलं. त्यासाठी 15 टन लाडू बनवण्यात आले होते. सोमवारी यज्ञ समाप्ती पूर्णाहुती दुपारी 1 वाजता संपन्न झाली. त्यानंतर दुपारी 5 वाजता साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक वर्तकनगर परिसरातून काढण्यात आली. या मिरवणुकीत संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पारंपरिक कलाप्रकार, त्यात लेझिम, नाशिक ढोल, लाठीकाठी, दांडपट्टा, विविध रथ, आदिवासी तारपाधारित नृत्य, वारकरी, ढोलताशे तसंच भाविक भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. साईनाथ सेवा समितीचे प्रमुख सल्लागार आमदार संजय केळकर, अध्यक्ष मंगेश नईबागकर, साईनाथ सेवा समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इत्यादींच्या देखरेखीखाली आणि मार्गदर्शनानं सदर उत्सव आनंदात आणि उत्साहात संपन्न झाला. यावेळेला विविध क्षेत्रातील मान्यवर आणि संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्तांनी येऊन साईबाबांचं दर्शन घेतलं.